नमस्कार मित्रांनो, MPSC life YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण MPSC life या यूट्यूब चॅनलवरती नेहमीच जे काही चर्चेमध्ये असणारे मुद्दे असतात, न्यूज असतात, तर त्या डिस्कस करत असतो. तसंच आजसुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंट. हा जो काही करार झाला आहे भारत आणि ब्रिटनमध्ये, या कराराबद्दलची जी काही सविस्तर माहिती, तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती बघणार आहोत, पण एक आपण व्हिडिओची सुरुवात ही एक पार्श्वभूमी म्हणजे बॅकग्राऊंडमधनं करूया. बॅकग्राऊंड कळालं तर पुढच्या काही गोष्टी तुम्हाला कळायला सोप्या जातील. आता फ्री ट्रेड ॲग्रीमेंट म्हणजे काय, की बाबा करमुक्त व्यापार आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा मराठीमध्ये असा अर्थ होतो की करमुक्त व्यापार. तर तो करार झाला आहे आपला भारत आणि ब्रिटनमध्ये. आता जर या कराराची पार्श्वभूमी बघायला गेलो तर 2022 पासून जर आपण विचार केला तर 2022 पासून हा करार चर्चेत होता, पण अजूनपर्यंत त्यावरती सही झालेली नव्हती. पण आता मग सही झाली ती म्हणजे 24 जुलै 2025ला. मग याच्या अगोदर जानेवारी 2022पासून काय चालू होतं, तर 2022मध्ये ब्रिटनमध्ये ज्यांचं सरकार होतं ते म्हणजे बॉरिस जॉन्सन हे पंतप्रधान होते. तर हे पंतप्रधान असताना जानेवारी 2022मध्ये याची सुरुवात झालेली खरं तर. नंतर जॉन्सन यांचं सरकार पडलं आणि मग जे सत्तेवर आले ते म्हणजे ऋषी सुनक तिथले पंतप्रधान बनले. आणि नंतर ही चर्चा थोडी मंदावली आणि एक वाटायला लागलं की हा करार जो आहे फ्री ट्रेड ॲग्रीमेंटचा, तर हा भारत आणि ब्रिटनमध्ये होणार की नाही. पण नंतर आता अलीकडे लेबर पक्षाचं सरकार स्थापन झालेलं ब्रिटनमध्ये आणि आताचे जे काही सध्याचे पंतप्रधान आहे ब्रिटनचे ते म्हणजे कीर स्टॅमर हे पंतप्रधान आहे आणि भारताचे जे काही पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी, यांनी दोघांनी मिळून हा करार साईन केला, तो म्हणजे 24 जुलै 2025. आणि खऱ्या अर्थाने हा करार साईन झाला. आणि आता मग इथून पुढं हा जो काही करार झालेला आहे मग तो अस्तित्वात कधी येणार नेमका, म्हणजे ॲक्च्युली ज्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणतो आपण ते कधीपासून सुरू होईल, कधीपर्यंत तो करार असेल, या कराराचे नेमके फायदे काय भारत देशाला होणार आहेत, तर याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर का तुम्ही अजून आपल्या MPSC life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जेही महत्त्वाचे अपडेट्स तिथं मिळत राहील. आता हा पार्श्वभूमीमध्ये महत्त्वाचा पॉईंट हा आहे की हा करार दोन्ही देशांसाठी आर्थिकदृष्ट्या क्रांतिकारी ठरणार आहे, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही, कारण की असा एक करार जो की पहिल्यांदाच झाला आहे आणि तो खरंच क्रांतिकारी ठरणार आहे. कुठंतरी त्याचा फायदा हा दोन्ही देशांना होणार आहे, दोन्ही देशांचं इकॉनॉमी वाढणार आहे. तर आता नेमकं या करारचे जे काही महत्त्वाचे फायदे, तर त्यामध्ये पहिला फायदा काय आहे, तर भारतातील कृषी, वस्त्रोद्योग, लघुउद्योग व MSME क्षेत्रातील उत्पादनांना ब्रिटनमध्ये शुल्कमुक्त प्रवेश मिळणार आहे. दुसरा फायदा म्हणजे महाराष्ट्रातील, आपण जर स्पेसिफिक महाराष्ट्राचा विचार केला तर कांदे, द्राक्ष, सेंद्रिय उत्पादने, बागायती फळं यांना मोठा फायदा त्यांचा मिळणार आहे. कोल्हापुरी चप्पल, लेदर, वस्त्र, लोणचं, मसाले आदींसाठी युरोपियन बाजार खुला असणार आहे. व्यापारवृद्धीच्या संधीसोबत रोजगार निर्मितीसुद्धा होणार आहे. आता जेव्हा आपण ह्या गोष्टींचं तिकडं एक्सपोर्ट करणार आहे, म्हणजे एक्सपोर्ट आपलं वाढणार आहे. एक्सपोर्ट वाढलं म्हणजे आपण ज्याला काय म्हणू शकतो की बाबा आपलं जे सर्व्हिस सेक्टर आहे त्यामध्ये जास्त जो काही रोजगार आहे तर तो मिळू शकतो आपल्याला भारताला. तर म्हणूनच एक रोजगार संधीसुद्धा तिथं तयार होऊ शकत आहे. तर हा एक महत्त्वाचा फायदा आपल्याला या करारामुळे होऊ शकतो. या कराराचे जर वैशिष्ट्य बघितले तर हा करार 10 वर्ष लागू असणार आहे, ज्याला आपण व्हिजन खरं तर 2035 पाहिजे होतं, इथं चुकून ते 2025 झालं आहे. 2035पर्यंत आपल्याला हे टार्गेट्स आहे ते कंप्लीट करायचं. दोन्ही देशांच्या ज्या काही अर्थव्यवस्था आहे तर त्या 2035पर्यंत ह्या ग्रो करायच्या, एक विजन या करारामध्ये आहे. आणि यामुळे काय होणार आहे तर 99% भारतीय वस्तूवरती ब्रिटनमध्ये कोणतंही कर तिथं लावलं जाणार नाही किंवा लागणार नाही. तसेच डिजिटल व्यापार, सेवा क्षेत्र, आर्थिक सहकार्य अशा अनेक बाबींचा यामध्ये समावेश होणार आहे. भारताची निर्यातीत लक्षणीय वाढ होणार आहे. तेच की बाबा एक्सपोर्ट वाढणार आहे, त्याच्याने ते वाढ ही 100% तिथं होणार आहे. तर 99% ज्या काही वस्तू आहेत तर त्यावरती ब्रिटनमध्ये टॅक्स लागणार नाही, म्हणजे टॅक्स फ्री असणार आहे. आणि त्या ब्रिटनमधून इकडं काही येणाऱ्या वस्तू आहेत तर त्याच्यावरती सुद्धा जे काही टॅक्सेस आहे ते भारताने कमी केलेले आहे. तर हे काही या कायद्याचे वैशिष्ट्य आपल्याला बघता येईल. आता मग याच्यामध्ये अजून काही महत्त्वाचे ॲडिशनल मुद्दे सांगतो की आता हे 2035पर्यंत हे टार्गेट असणार आहे, विजन 2035चं असणार आहे. तर आता नेमकं हा का करार आहे तर तो लागू कधी होणार आहे? तर आता बघा, करार जरी साईन झाला असेल तरीसुद्धा जे काही ब्रिटिशचं पार्लमेंट आहे आणि भारताचं पार्लमेंट आहे तर या दोन्ही पार्लमेंटमध्ये ते विधेयक पास होणं गरजेचं असतं. तेव्हाच आपल्याला कोणता एखादा जे काही ॲग्रीमेंट असेल तर ते इम्प्लिमेंटेशन त्याचं करता येतं. म्हणजे जसं आता इकडं आपण संसदेचा विचार केला भारतामध्ये तर लोकसभा आहे, राज्यसभा आहे, तर या राज्यसभा आणि लोकसभेमध्ये ते पास झालं पाहिजे आणि मग ते होईल. सेम तसं तिकडं ब्रिटनमध्ये जर आपण पाहिलं की ब्रिटनमध्ये आहे ते म्हणजे Lord of House of Common आणि लॉर्ड असे दोन सभागृह असतात, तर तिथंसुद्धा त्यांचं त्या पद्धतीने ते पास झालं पाहिजे. म्हणजे ही जी काही पूर्ण प्रोसेस आहे जवळपास ही 2026पर्यंत कंप्लीट होऊ शकते आणि 2026पासून हा जो काही करार आहे, हे की जे ॲग्रीमेंट आहे तर त्याचं इम्प्लिमेंटेशन हे तिथून पुढं होऊ शकतं. आता मग याचा अजून फायदा काय, तर त्यांनी काय दिलं आहे की इकडचे म्हणजे टेम्पररी वर्क परमिट म्हणून एक त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे जे काही भारतामध्ये व्यावसायिक शिक्षण घेणारे लोक आहेत, जसं वकील असेल, डॉक्टर असेल, तर यांच्यासाठी काय सुवर्ण संधी, तर हे जेव्हा ब्रिटनमध्ये जातील तर त्यांना 3 वर्षाचं परमिट तिथं काम करायचं दिलं जाईल, म्हणजे जेणेकरून एक अर्निंग सोर्स पण त्यांना तयार होऊ शकतो. म्हणजे जे काही इकडल्या एज्युकेशनल डिग्री आहेत, इंडियाच्या, तर त्या तिकडं रिकग्नाईज केल्या जाणार आहेत, तिकडं त्यांना मान्यता असणार आहे. तर हा एक खूपच चांगला एज्युकेशनली सेक्टरसाठी खूप महत्त्वाचा फायदा हा ब्रिटनमध्ये आपल्याला भेटणार आहे ह्या करारामुळे. आता हे झालं. आता मग तिकडनं आपल्याला अजून काय फायदा भेटतोय तर ब्रिटनमधनं, तर तिकडच्या ज्या काही गोष्टी आहेत आता त्याच्यामध्ये बऱ्याच की बाबा कार्स असतील, काही मद्य असतील, तर या मद्याचं ब्रिटनकडनं आपल्याकडं आयात होणार आहे, त्याच्याने ते स्वस्त आपल्या भारतासाठी होणार आहे. म्हणजे हा एक फायदा आपल्याला ब्रिटनकडनं जेव्हा आपण आयात करू काही गोष्टी तेव्हा आपल्याला होणार आहे. आणि स्पेसिफिक आपण इकडे मराठवाड्याचा जर विचार केला महाराष्ट्रासाठी, तर महाराष्ट्रामध्ये जे काही आहे तर जसं कांदा असेल, काही कापूस असेल, तर याचंसुद्धा एक्सपोर्ट तिकडे हे केलं जाणार आहे. तर एक म्हणजे जर आपण ओव्हरऑल दोन्ही देशांचा जरी पाहिलं असेल तरीसुद्धा स्पेसिफिक आपल्या महाराष्ट्राला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो, कारण महाराष्ट्रामध्ये असे खूप काही फळपिके तर त्याचं एक्सपोर्टही केलं जात असतं. तर आता डायरेक्टली ह्या करारामुळे ते अधिक सोपं होणार आहे. तर असे बरेच फायदे आपल्याला या ॲग्रीमेंटमुळे मिळणार आहे. तर त्यासाठी हा एक महत्त्वाचा करार आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सर्व समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमचे काही याबद्दल डाऊट्स असेल, काही प्रश्न असेल तर नक्की ते कमेंट बॉक्समध्ये टाका, तिथे आपण त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.